विधानसभेच्या आधीच महायुतीत खदखद, मुश्रीफ यांच्या कागलात महायुतीचा गेम. लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. या पराभवाचं खापर आता महायुतीतल्याच नेत्यांवर फोडलं जात आहे. मुश्रीफांच्या कागलमध्येच महायुतीचा गेम झाला असून आधी गोकुळ आता लोकसभा मुश्रीफ यांच्या वार्डमध्ये शाहू महाराजांना लीड कसं अशा आशयाच्या पोस्ट आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. खरं तर संजय मंडलिक यांची संपूर्ण मदार ही कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघावर होती. कागल मतदारसंघात तब्बल एक लाखांचं लीड महायुतीला अपेक्षित होतं, मात्र तसं घडलं नाही. त्यामुळे आता कागलात कोणी गद्दारी केली यावर आता तर्कवितर्क लावले जात आहेत. गद्दार तो गद्दारच म्हणत समरजित घाटगे गटाकडून मुश्रीफ यांच्यावर खापर फोडलं जात आहे. विधानसभेच्या आधीच मुश्रीफ आणि घाटगे यांच्यात आता सोशल वॉर सुरू झालाय. आधी गोकुळ आणि आता लोकसभा. hasan mushrif आणि सतेज पाटील हे जिल्हा बँकेत एकत्र, गोकुळमध्ये एकत्र, जिल्हा परिषद तसेच महापालिकेत एकत्र आणि लोकसभेला आतून दणका अशा आशयाची पोस्ट व्हायरल करत मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असं लिहून सतेज पाटील आणि hasan mushrif यांचे फोटो पोस्टवर टाकण्यात आले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा परिणाम आता विधानसभा निवडणुकीवर होणार हे निश्चित.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निकालानंतर कागल मतदारसंघात गद्दारी कोणी केली याचे तर्कवितर्क लावले जात आहेत. कारण संजय मंडलिक यांची संपूर्ण मदार ही कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघावर होती. मात्र कागलातून अपेक्षित मताधिक्य मिळालं नसल्याने hasan mushrif की समरजित घाटगे यापैकी गद्दारी कोणी केली याचे तर्क वितर्क लावले जात आहेत. त्याच पद्धतीने आता समरजित राजे घाटगे गटाकडून आणि hasan mushrif गटाकडून सोशल वॉर पाहायला मिळत आहे. गद्दार हा गद्दारच अशा पद्धतीचे पोस्टर जे आहे ते सोशल मीडियावर राजे गटाकडून करण्यात येत आहेत, तर hasan mushrif गटाकडूनही त्या ठिकाणी सोशल वॉर पाहायला मिळतंय. त्यामुळे कागल मतदारसंघात विधानसभा निवडणुकीपूर्वीच सोशल वॉर पाहायला मिळतंय, महायुतीतली खदखद पाहायला मिळतंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. जावेद तांबोळी, mahasatta, kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.